श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 स्वरूपाची पूजा करतो. प्रत्येक माळेचं, प्रत्येक दिवसाचं महत्त्व ह्या 9 दिवसांचं वेगवेगळं आहे. आज आपण नवरात्रीच्या तिसऱ्या माळेचं महत्त्व जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा करतो, त्या देवीचं स्वरूप काय आहे, त्या देवीचा मंत्र काय आहे, त्या देवीला नैवेद्य काय दाखवावा, तिचं महत्त्व काय आहे, ते आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. तर नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी हे दुर्गा देवीचं तिसरं स्वरूप मानलं जातं. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जातं आणि तिसरी माळ ही चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. तिचं महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चंद्रघंटा देवीचं स्वरूप असं आहे की चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळं, म्हणजेच तिच्या कपाळावर चंद्र विराजमान असल्यामुळं दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असं संबोधलं जातं. दुर्गादेवीचं चंद्रघंटा स्वरूप हे कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी ही दशभुजा आहे आणि देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ आहे. आता चंद्रघंटा देवीचं पूजन आपल्याला कधी करायचं आहे तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यावं आणि यानंतरच या व्रताचा संकल्प करून आपण देवीचं पूजन करायचे. चंद्रघंटा देवीचं पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्र परिधान केले तर अतिउत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर आणि बर्फीचा तुम्ही आवर्जून वापर करू शकता. याशिवाय या देवीला अत्यंत प्रिय असणारी गोष्ट म्हणजे मध. तर तुम्ही या दिवशी देवीला मधसुद्धा अर्पण करू शकता, मधाचा नैवेद्य दाखवू शकता. चंद्रघंटा देवीचं पूजन करताना मंत्र कोणता उच्चारण करायचा आहे नीट ऐका. तर मंत्र असा आहे, पिंडच प्रवरारूढा नकोपास्त्र के युता प्रसाद तनुये मह्यम चंद्रघंटेति विश्रुता या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मंत्र मी पुन्हा एकदा उच्चारून दाखवते. पिंडच प्रवरारूढा डकोपास्त्रकेयुता प्रसादं तनेतु मह्यम चंद्रघंटेति विश्रुता या देवी सर्वभूतेषु मा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र अगदी येत नसेल तर तुम्ही आपल्या देवी दुर्गा देवीचा कुठल्याही मंत्राचा जप करू शकता. चंद्रघंटा देवीची काय महती आहे ते जाणून घेऊया. तर भूतलावर धर्माचं रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळं उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान आणि सन्मानसुद्धा प्राप्त होतात असं सांगितलं जातं. तर चंद्रघंटा देवीचं हे आजचं स्वरूप माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.